बातम्यांचा सुपरफास्ट आढावा घेतल्यानंतर एक सविस्तर आपण विशेष रिपोर्ट पाहणार आहोत. विधानसभा निवडणुकीत जरांगे फॅक्टर हा पूर्णपणे अयशस्वी ठरलाय. मराठवाड्यात देखील मराठा मतदारांनी महायुतीलाच साथ दिली आहे. मराठा आरक्षणाचा मुद्दा विधानसभा निवडणुकीत मागे कसा पडला जाणून घेणार आहोत या रिपोर्टमधून.
समाज हमारे साथ था, है और रहेगा.
एकदा मराठे बसले की सरकार कोणाचं येऊ दे, गुडघ्यावर टेकविलं सरकार म्हणून समजा.
विधानसभा निवडणुकीत जरांगे फॅक्टर निष्प्रभ ठरलाय. विशेष म्हणजे मराठवाड्यातही भाजपला भरभरून मतं मिळाली आहेत. लोकसभा निवडणुकीत मराठा मतदार महायुतीपासून दुरावले होते, त्यामुळे विधानसभा निवडणुकीतही महायुतीला मोठा फटका बसेल असा अंदाज होता. लोकसभेला जरांगे फॅक्टरचा फटका. लोकसभा निवडणुकीत महायुतीच्या जागा 42 वरून 17 वर आल्या. मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्रात महायुतीचे दिग्गज उमेदवारही पडले. एकनाथ शिंदेंचे उमेदवार या वादळात वाचले. छत्रपती संभाजीनगरचा गड शिंदेंनी राखला. भाजप आणि राष्ट्रवादीला मात्र मोठा फटका बसला. धाराशिव, परभणीमध्ये राष्ट्रवादीची धुळदाण झाली आहे. बीड, जालना, अहमदनगर, सोलापूरमध्ये भाजपच्या दिग्गजांना पराभव पाहावा लागलाय. शरद पवारांच्या राष्ट्रवादीला मात्र याचा फायदा झालाय. तर उद्धव ठाकरेंची सेनाही यातून सही सलामत बाहेर पडली आहे. मात्र विधानसभा निवडणुकीत हे चित्र पूर्णपणे बदललंय. अवघ्या 2 महिन्यांच्या कालावधीत महायुतीनं मराठा मतदारांना पुन्हा एकदा आपल्याकडे खेचून आणलं. मराठवाड्यातील 46 पैकी 36 जागांवर महायुतीनं मुसंडी मारली आहे, तर महाविकास आघाडीला केवळ 8 जागांवर गणित जुळवता आलंय. मराठा आरक्षणाच्या मुद्द्यापेक्षा लाडकी बहीण, एक है तो सेफ है आणि बटेंगे तो कटेंगे या नाऱ्यांनी हिंदू एकवटल्याचं दिसतंय.
मैंने इससे पहले भी कहा था कि लोकसभा के चुनाव में हमको 43.6% मिले थे, उनको 43.9% मिले। तो अगर मराठा समाज ने हमको वोट नहीं दिया होता तो क्या हम 43.6% पर पहुंचते? मराठा समाज हमारे साथ था, है और रहेगा. ओबीसी समाज हमारे साथ था, है और रहेगा. सारे समाज, आज आप जब इसको डिसाइफर करेंगे, जब आप इसका विश्लेषण करेंगे तो आपके ध्यान में आएगा कि सब समाज हमारे साथ है. देखिए, हर समाज की अपनी इच्छाएं होती है, आकांक्षाएं होती है, लेकिन उनको ये भी पता होता है कि अपनी आकांक्षाएं पूर्ण करने के लिए प्रामाणिकता से काम कौन कर सकता है. उनको लोगों का विश्वास होता है.
यंदाच्या निवडणुकीत महायुतीनं करिश्मा घडवलाय. अवघ्या 50च्या घरात महाविकास आघाडीचे तिन्ही पक्ष निपटले आहेत.
असं असलं तरीही महायुतीच्या समोरची आव्हानं संपलेली नाहीयेत. पुन्हा महायुतीचंच सरकार आल्यामुळे मनोज जरांगे विरुद्ध महायुती असा संघर्ष अटळ आहे. जरांगेंनी आता सामूहिक आमरण उपोषणाचाही इशारा दिलाय.
सामूहिक आमरण उपोषण, राज्यातले घराघरातले मराठी अंतरवालीत येणार, सामूहिक आमरण उपोषण होणार. देशात असं ऐतिहासिक इतकं मोठं आमरण उपोषण झालं नसत, इतकं मोठं आमरण उपोषण अंतरवालीत होणार आहे. आणि कुठल्याही गावात आमरण उपोषणाला कोणीही बसणार नाही, तर सगळेजण अंतरवालीत येणार. एका ठिकाणी एकाच जागेवर एकाच वेळेस सामूहिक आमरण उपोषण होणार मराठा आरक्षणासाठी. कोणतंही सरकार येऊ दे, मराठा शांत आहे तोवर शांत आहे. ते जर बिघडलं तर कोणाच्या बापाला भीत नसतो, सरकार फिरकार त्याच्या पुढं काही नाही. एकदा मराठी बसले की सरकार कोणाचं येऊ दे, गुडघ्यावर टेकविलं सरकार म्हणून समजा.
विधानसभा निवडणुकीआधी जरांगेंनीही निवडणुकीच्या रिंगणात उतरण्याचा इशारा दिला होता. मात्र ऐनवेळी जरांगेंनी माघार घेतली, त्यामुळे इच्छुक मराठा उमेदवारांचाही हिरमोड झाला. अशातच जरांगेंनी पुन्हा संपूर्ण मराठा समाजाला अंतरवाली सराटीत डेरा टाकण्याचं आवाहन केलंय. त्यामुळे जरांगेंच्या आवाहनाला कसा प्रतिसाद मिळतोय हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. Bureau report, NDTV Marathi.